नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. लोकमान्य टिळक हे भारताच्या स्वातंत्र्यसंग्रामातील एक थोर आणि प्रभावशाली नेते होते. त्यांचे संपूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. ते एक महान समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ, पत्रकार आणि राजकारणी होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे त्यांचं घोषवाक्य संपूर्ण भारतात प्रेरणा देणारं ठरलं. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात झाला. त्यांचे वडील गंगाधर टिळक हे संस्कृतचे शिक्षक होते. टिळकांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून गणितात BA पदवी घेतली आणि नंतर कायद्याची पदवी म्हणजेच LLB मिळवली. टिळकांनी शिक्षण क्षेत्रात मोठे योगदान दिले. त्यांनी ज्ञानप्रसारासाठी न्यू इंग्लिश स्कूल आणि पुढे फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे असा त्यांचा विश्वास होता. टिळक हे एक प्रभावी पत्रकारही होते. त्यांनी केसरी हे वृत्तपत्र मराठी भाषेतून आणि मराठा हे वृत्तपत्र इंग्रजी भाषेतून अशीही वृत्तपत्रे सुरू केली. या लेखामधून त्यांनी ब्रिटिश सरकारविरोधात निर्भीडपणे आवाज उठवला. टिळक हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक प्रमुख नेते होते. त्यांनी काँग्रेसमध्ये गरम पक्ष, त्याला जहाल पक्ष असं देखील म्हणतात, हा पक्ष तयार केला, ज्याचा उद्देश थेट ब्रिटिशांविरुद्ध लढा देणे होता. त्यांनी लोकांना एकत्र करून स्वराज्याची जाणीव दिली. टिळकांनी धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे समाजजागृती केली. त्यांनी गणपती उत्सव आणि शिवजयंती सार्वजनिक स्वरूपात साजरे करण्यास सुरुवात केली. यामुळे लोकांमध्ये एकता आणि राष्ट्रीयतेची भावना निर्माण झाली. ब्रिटिश सरकारने त्यांना अनेक वेळा तुरुंगात डांबले. मांडलेली मते आणि लेखामुळे त्यांना देशद्रोहाचा आरोप ठेवून तुरुंगवास घडवला गेला. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीतारहस्य हे महान ग्रंथलेखन केले. त्यांनी भगवद्गीतेचे कर्मयोगाचे तत्त्व सामान्य जनतेसमोर मांडले. लोकमान्य टिळक यांचे निधन 1 ऑगस्ट 1920 रोजी झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण देशात शोककळा पसरली होती. गांधीजींनी त्यांना जनतेचा नायक म्हटले. लोकमान्य टिळक हे एक बहुआयामी व्यक्तिमत्व होते. त्यांनी आपल्या विचारांनी, लेखनाने आणि कृतीने भारतीय जनतेमध्ये स्वातंत्र्याची भावना जागवली.
त्यांचे कार्य आणि विचार आजही प्रत्येक पिढीला प्रेरणा देतात. खरेच टिळक हे लोकमान्य होते. जनतेने त्यांना मान्यता दिलेला नेता म्हणजेच लोकमान्य. जय हिंद, धन्यवाद.